नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजश्री आपल्या INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. येत्या 15 दिवसात कापसाच्या भावात होणार वाढ, रविकांत तुपकर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. येत्या काही दिवसात देशभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या कापूस पिकाला जास्त भाव मिळू शकतो. येत्या 15 दिवसात कापसाच्या भावात क्विंटल मागे 3000 रुपयांनी वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली गेली आहे. सध्या बाजारात 7000 रुपये प्रति क्विंटल या भावाने कापूस विकला जात आहे. येणाऱ्या काही दिवसात कापसाच्या भावात 3000 रुपयाची वाढ होऊन दर 10,000 रुपये प्रति क्विंटल जाऊ शकतो, अशी शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. यावर्षी अतिवृष्टी आणि काही भागात अवकाळी पाऊस याच्यामुळे कापूस पिकावर मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळे कापसाचे उत्पन्न कमी झाले आहे. मागणीपेक्षा जास्त पुरवठा होत असल्याने बाजारात तुटवडा निर्माण झाला आहे. कापड व्यापाऱ्यांना कच्चा कापूस खरेदी करणं कठीण होत आहे. मागणी पूर्ण करण्यासाठी व्यापारी आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जास्त दर देण्यास तयार झाले आहेत. यामुळे लवकरच कापसाचे दर वाढतील अशी आशा शेतकऱ्यांना निर्माण झाली आहे. तुपकर यांनी सोयाबीनसाठी 9000 रुपये प्रति क्विंटल आणि कापसासाठी 12,500 रुपये प्रति क्विंटल भाव द्या अशी मागणी केली आहे. अपेक्षित भाव वाढ लक्षात आल्यावर देशातील कापूस उत्पादकांना दिलासा मिळाला आहे. उत्पादनात घट झाल्यामुळे मार्केटमध्ये आवक नेहमीपेक्षा कमी झाली आहे. यामुळे भाववाढीची अपेक्षाही वाढली आहे. याशिवाय शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सोयाबीन आणि कापसाच्या किमतीत वाढ करण्याची मागणी केली आहे. या मागणीला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. दोन्ही पिकाच्या किमतीत आधारभूत वाढ करण्याचे संकेत दिले गेले आहेत. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.